नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही किचनमध्ये अर्थासाठी दूध गरम करत असते, तर तेथे Akshay येतो. Akshay रमाला विचारतो की काय करतेस? तेव्हा rama म्हणते की अहो अर्थासाठी दूध गरम करते. तर Akshay म्हणतो मला एक दोन फोन कॉल्स करायचे, ते झाल्यानंतर मी ऑफिसला जाईल, कारण ऑफिसमध्ये कामाचा व्याप तर खूपच वाढला आणि अभ्यासासुद्धा इतके टेन्शन आले, सर्व कामाचा मिस करून ठेवलाय त्याने तिथे. तर rama विचारते की काय झाले? तर Akshay म्हणतो की काय झाले ते नाही विचार, आरती वहिनी गेल्यापासून आब्या खूप डिस्टर्ब झालाय, दारू पिऊन तो ऑफिसमध्ये आले आणि तेथे सर्व गोंधळ घालून ठेवला. शशिकांत मुकादमने पुन्हा सर्व हिशेबांचा घोळ घालून ठेवलेला आहे. जर लक्ष दिले नाही तर आजीला हे सर्व नाही झेपणार, आपला स्टाफ नाराज होऊन चालणार नाही, कारण क्वालिटी हॅम्पर होईल. त्यामुळे मी सुद्धा यामध्ये पूर्णपणे अडकलोय, काय करू ते सुचत नाही. तर rama म्हणते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, होईल सर्व नीट, मी येथील सर्व बघेल आणि तुम्ही जा ऑफिसमध्ये, हे दूध गरम झाल्यानंतर मी तुम्हाला लगेच डबा करून देते. तर Akshay म्हणतो की नाही, आई म्हटली मला मग ती देईन डब्बा करून, बाळ आल्यापासून तुझे नवऱ्याकडे लक्ष नाही, तू नवऱ्याला तर पूर्णपणे विसरलीस. तेव्हा rama म्हणते की असे नाही हो, अर्थाच्या इतक्या गोष्टी आहे आणि मला कालच कळाले, पोलिओचा डोस तिला द्यायचा, त्याची तारीख जवळ आली, तिला घेऊन जायचे. तेव्हा Akshay नाराज होऊन म्हणतो की ठीक आहे मग जा घेऊन. तेव्हा rama विचारते की एकटीच जाऊ का मी? तर Akshay म्हणतो की हो, तू एकटीनेच जबाबदारी घेतली ना, मग कर तू सर्व एकटी. तर rama म्हणते की हो जाईन मी, करेन सर्व एकटी. आणि तेवढ्यात अर्था रडण्याचा आवाज येतो. rama म्हणते की अर्था उठली वाटते आणि बाटलीमध्ये दूध भरते आणि हे सर्व असून दे, मी नंतर करते असे बोलून rama घाईने लगेच अर्थाच्या रूममध्ये निघून जाते. तर Akshay ला खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे बाहेर कावेरी आणि मंगलमावशी ह्या अर्थाला भेटण्यासाठी येतात आणि त्यांनी काही अर्थासाठी खूप कपडे वगैरे काही आणलेले असते. तर मंगलमावशी कावेरीला विचारते की अगं कावेरी, आपण हे सर्व आणले पण त्यांना ते आवडेल का? कावेरी म्हणते की अगं आवडायला काय झाले, आपण हे सर्व बाळासाठीच करतोस ना, त्याच्या चांगल्यासाठीच करतो ना, आणि त्यात rama बाळाला सांभाळणार, मग आपण हे सर्व नको का करायला? तेव्हा मंगलमावशी विचारते की अगं पण रमाला काय माहीत हे सर्व कसे वापरायचे? कावेरी म्हणते की अगं आपण सर्व काही तिला सांगू, आई पण ही खूप मोठी जबाबदारी असते, रमाने ती जबाबदारी घेतली मग आपणच तिला सांगायला नको का? मग आपण सर्व काही तिला व्यवस्थित सांगू, तू नको काळजी करू. तर मंगलमावशी म्हणते की अगं बाकीचे सर्व चांगले आहेत पण रमाचा तो आगाऊ सासरा आणि ती म्हातारी आजी सासू त्यांची काळजी वाटते. तर कावेरी म्हणते की अगं हळूच बोल, कुणी काही बोलणार नाही, कारण एकदा बाळ घरात आल्यानंतर रुसवे फुगवे सर्व काही मिटतात. तेव्हा त्या दोघी आतमध्ये येतात तर Parvati आजी बाहेर येते आणि तुम्ही येथे असे विचारते, तेवढ्यात सीमा बाहेर येते आणि कावेरी मंगला म्हणून सीमाला तर खूपच आनंद होतो. तेव्हा आजी विचारते की काय तुम्ही इथे कशाला आलात? तर कावेरी म्हणते की आमच्या नातीला बघण्यासाठी. तेव्हा Parvati आजी म्हणते की तुमची नात काहीतरी काय बोलतात, ती अभिषेक आणि आरतीची मुलगी आहे. तर मंगला मावशी म्हणते की हो, तुमचे म्हणणे तर बरोबरच आहे, आमची नात नाही पण भावना ह्या महत्त्वाच्या असतात. आणि हेच बघा की rama माझी मुलगी नाही पण ती मला लेकीसारखीच आहे, कारण आईची माया प्रेम देते, त्या भावना खूप महत्त्वाच्या असतात. तेव्हा Parvati आजी लगेच सीमाला बाजूला घेते आणि सीमाला म्हणत असते की ह्या दोघी आत्तापासूनच आपल्या बाळावर हक्क गाजवायला लागल्यात, त्यामुळे वेळीच त्यांना सावरायला हवे, त्यांना हाकलून द्यावे लागेल, नाहीतर आपल्या घरात ठाम मांडून बसायला त्या घाबरणार नाही. सीमा म्हणते की नाही आई, तुम्हाला फक्त तसे वाटते, त्या फक्त बाळाला भेटण्यासाठी आल्यात, असू द्या. आणि सीमा लगेच कावेरी आणि मंगलमावशीच्या हातातील पिशव्या घेते, कारण त्या खूप जड झालेल्या असतात आणि काय आणले असे विचारत असते. तेव्हा सीमा त्यांना बसण्यासाठी सांगते. Parvati आजीला मात्र खूप राग येत असतो आणि तेवढ्यात rama बाहेर येते. आई आणि मावशीला बघून तिला तर खूपच आनंद होतो. तर कावेरी विचारते की rama कशी आहेस बाळा? मंगला मावशी विचारते की काय ग बाळ कसे आहे? तर rama म्हणते की मी बरी आहे आणि बाळ पण छान आहे. Parvati आजीला मात्र खूप राग येत असतो. तर मंगला मावशी म्हणते की हे बघ, बाळासाठी काय काय आणलेस. आणि बाळासाठी जे काही सामान आणलेले असते की घुटी उघडण्याचे जे काही सामान असते आणि काही दुपटे वगैरे सर्व काही त्या बाळासाठी घेऊन आलेले असतात आणि त्या रमाला दाखवत असतात. तर Parvati आजी हळूच मागून येते आणि ते सर्व बघत असते. rama हे सर्व बघून म्हणते की खरंच किती गोड आहे हे सगळं, सीमाला सुद्धा खूप आवडते. तर लगेच Parvati आजी मग पुढे येते आणि काय काय हे सर्व पसारा मांडून ठेवला असे रागाने म्हणते. हे मुकादमांचं घर आहे, भंगाराचं दुकान नाही. तर मंगला मावशी, rama, सीमा यांना खूप वाईट वाटते. तर सीमा उठते आणि त्यांनी हे सर्व बाळासाठी आणले असे Parvati आजीला म्हणते. Parvati आजी म्हणते की मला आपल्या घरामध्ये ह्या अशा गावंढळ वस्तू नकोय, मुकादमांच्या नातीसाठी मला अशा गावंढळ वस्तू नकोय, घेऊन जा त्या वस्तू आणि रस्त्यावर फेकून द्या. तेव्हा सीमा म्हणते की आई, अहो ह्या सर्व गोष्टी त्यांनी खूप अशा प्रेमाच्या भावनेने घेऊन आणल्यात. तेव्हा Parvati आजी म्हणते की सीमा, भावना जरी असली ना ती कुठे आणि कधी व्यक्त करायची त्याची काही पद्धत आणि रीत असते, उगाच भावना आहे म्हणून मनात आले तसे वाटून चालत नाही. तेव्हा कावेरी म्हणते की अहो मी आपल्याला वाटलं म्हणून. तर Parvati आजी म्हणते की तेच तर तुमचे चुकते, तुम्हाला वाटले म्हणून तुम्ही लगेच करून सुद्धा टाकले. आता ही तुमची rama, तिला वाटते की ती अर्थाची आई आहे, सगळीकडे सांगत सुटले की मी बाळाची आई आहे, सर्वांना तर माहितीच आहे की त्या बाळालाही सांभाळू शकत नाही, अहो हिला कामधंदे नाही म्हणून ती त्या बाळाची काळजी घेते, मग त्याचा अर्थ असा होत नाही की ती बाळाची आई झाली म्हणून किंवा तिला मातृत्व प्राप्त झाले असे मुळीच नाही. त्यासाठी नऊ महिने बाळाला पोटात वाढवावे लागते, कळा सोसावे लागतात, त्याशिवाय आई नाही होता येत. rama म्हणते की हो आई आजी तुमचं बरोबर आहे, परंतु प्रत्येक स्त्रीमध्ये मातृत्व हे असतेच. बाळाविषयी प्रेम वाटणे, त्याची काळजी घ्यावीशी वाटणे, त्याच्या फक्त होकाराने त्याला काय हवं काय नाही हे कळणे, हे सगळं आई होणं नाही का? तेव्हा आजी म्हणते की rama, असे काव्यामत बोलण्याने आणि उपमा देण्याने काही होत नसते. मुळात तू स्वतःला त्या बाळाची आई म्हणते ना, हेच मला खुपते आणि आता तू स्वतःच्या आईला आणि मावशीला सुद्धा त्यात सामील करून घेतलेस. आणि आजी कावेरी आणि मंगला मावशी म्हणते की का रमाला कळत नाही, पण तुम्ही सुद्धा लहान आहात का, तुम्हाला सुद्धा कळत नाही. रमाने काहीतरी तुम्हाला सांगायचे आणि तुम्ही नंदी बैलासारखं हो हो म्हणत सुटायचे. तेव्हा सीमा म्हणते की आई बाद झाले, काय बोलता तुम्ही, किती अपमान करतात. आजी म्हणते की मी यांच्यामुळे बोलते, मला अशी बडबड करायची फालतू सवय नाही. आणि तुम्हाला सर्वांना मी एक गोष्ट सांगते की मुकादम घराण्याचे काही नियम आहे आणि ते स्टँडर्ड आहेत. तेव्हा जान्हवी, आनंद, Akshay बाहेरून हे सर्व बघत आणि ऐकत असतात. आजी म्हणत असते की ही गावंडळ उशी वगैरे काही मला चालणार नाही, तुम्ही घेऊन जा हे सर्व आणि फेकून द्या ह्या फालतू वस्तू. तेव्हा कावेरी ही आयाजी समोर हात जोडते, माफ करा आयाजी, आमचे चुकलेच, पण आमचा वाईट हेतू अजिबात नव्हता. तुम्हाला नसेल आवडेल तर आम्ही ह्या सर्व वस्तू घेऊन जातो. कावेरीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेले असते आणि रमाला तर खूपच वाईट वाटत असते. तेव्हा कावेरी त्या सर्व वस्तू भरत असते. तर सीमा म्हणते की अगं कावेरी नको, ऐका तुम्ही, मंगलताई तुम्ही तरी ऐका. Akshay, आनंद आणि जान्हवी हे सर्व बघून Akshay विचारतो की आई आजी असे का वागते, इतके रुडली. तेव्हा आनंद म्हणतो की Akshay, रमाची आई सुद्धा मला आपल्या आईसारखी वाटते आणि खरंच त्यांचा असा झालेला अपमान मला नाही पटत. Akshay म्हणतो की मला सुद्धा नाही पटत, परंतु आता जर मी मध्ये बोलायला गेलो तर आई आजी लगेच म्हणेन की झाला बायकोचे बाजू घेण्यासाठी लगेच आला, नेमकं काय करू तेच कळत नाही. तर जान्हवी म्हणते काही बोलू नकोस, मी बघते की काय करायचे ते. प्रत्येकाला हँडल करण्याची पद्धत असते. आई आजींना कसे हँडल करायचे मला चांगलंच माहिती आहे आणि त्या माझे ऐकतात सुद्धा, त्यामुळे मी बघ आता काय करते ते. तेव्हा जान्हवी लगेच आतमध्ये येते आणि ते सर्व सामान बघून आय्या खरंच किती छान आहे, बाळासाठी आणलेत का आणि भरून ठेवतात का बघू, मी आतमध्ये ठेवून येते, खरंच खूप छान आहे. रमाला आणि सीमाला मात्र हसू येत असते. तेव्हा कावेरी म्हणते की आम्ही हे घेऊन चालले. तर जान्हवी म्हणते की का? तेव्हा rama म्हणते की आओ कारण येथे या घरामध्ये चांगले नाही वाटणार ना म्हणून. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं rama काय बोलतेस तू हे सर्व, त्यांनी इतक्या प्रेमाने आणि तू त्यांना परत घेऊन जायला सांगतेस. तर सीमा म्हणते की नाही ग, रमाने नाही सांगितले, चुकून आईंनी सांगितले. जान्हवी म्हणते की आई आजी, आई आजी असे म्हणणे शक्यच नाही. जान्हवी आई आजीला बसण्यासाठी सांगते आणि rama तुला कळत कसं नाही की एखादे माणूस इतक्या प्रेमाने आणते, जरा तरी रिस्पेक्ट ठेवायला शिक. तू नाही म्हणतेस यांना, जरा तरी रिस्पेक्ट असून दे एक टक्का तरी. आणि हे सर्व बघून Akshay आनंदला म्हणतो की अरे वहिनीनी तर टेबल स्टर्न सुद्धा केली. तर आनंद म्हणतो की हो, हीच तर खासियत आहे माझ्या जानूची आणि आता तू बघत राहा की तुझा दादा काय करतो ते, आता तुझ्या दादाचा टर्न आहे. तर Akshay म्हणतो की म्हणजे? तेव्हा आनंद म्हणतो की फक्त एक कर, अगोदर मी जातो मग तू एंट्री घे आणि बघतच राहा की मी काय करतो, सांगितले तेवढे लक्षात ठेव आणि अगदी तसेच करायचे. असे बोलून आनंद हा फोनवर बोलण्याचे नाटक करून आतमध्ये येतो आणि परत मागे वळून मंगला मावशी आणि कावेरीला म्हणतो की काकू मावशी तुम्ही केव्हा आलात आणि एक मिनिट जानू हे सर्व कसलं भारी आहे, काय आहे ते? तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी हे सर्व यांनी आणले आणि rama बघ की कशी वागते ते. सीमा म्हणते की अगं rama नाही, ती नाही बोलली. तेव्हा जान्हवी त्या पिशवीतील गादी काढते आणि बघ बेबी खरंच किती छान आहे. तर आनंद म्हणतो की वाव खरंच किती छान आहे आणि ती गादी उलगडून दाखवते आणि आपण पार्थसाठी सुद्धा अशीच गादी आणली होती असे आनंदला म्हणू लागते. आनंद म्हणतो की I know आणि पार्थ खरंच त्यामध्ये किती क्यूट दिसायचा. आणि तो सीमाला म्हणतो की ॲक्च्युली आई आम्ही तुळशी बागामध्ये पानाचा विडा लावायला. तर सीमा म्हणते की काय? तेव्हा जान्हवी ही आनंदला नाही म्हणून खुणावते. तेव्हा आनंद म्हणतो की बाळंत विडा सगळं सेम जसेच्या तसे पाहिले, खूप सुंदर आणि खूपच भारी. माझ्या मनात ते सर्व बघून विचार सुद्धा आला होता की हे अर्थावर किती छान दिसेल, आम्ही आणणार सुद्धा होतो परंतु नंतर राहून गेले आणि हे सर्व कपडे असायलाच पाहिजे. आणि ती कावेरीला thank you बोलते. आनंद जान्हवीला म्हणतो की अगं आपण हे सर्व घेणारच होतो ना. तेव्हा जान्हवी सुद्धा हो बोलते. तेव्हा आनंद म्हणतो की हो, नंतर माझ्या मनामध्ये आले की आजीला हे सर्व आवडेल किंवा नाही आवडायचे, तिच्या शब्दाबाहेर नाही आम्ही. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी मी तुला सांगितले ना आई आजीचे काही म्हणणे नाही, आई आजींना उलट हवंय आणि ही rama रमाला नको हे सर्व ती त्यांना घेऊन जाण्यासाठी सांगते. असे कसे बोलू शकते ग rama, तू प्रेमाने आणले हे सर्व. आणि हे सर्व बघून Akshay सुद्धा दरवाजातून परत आतमध्ये येतो आणि आई मावशी केव्हा आलात, बरे झाले तुम्ही आलात. तेव्हा कावेरी म्हणते की हो थोडा वेळ झाला आणि आता आम्ही निघतो सुद्धा. तेव्हा Akshay म्हणतो की असे कसे, आणि rama तू त्यांना काही खायला सुद्धा दिलेले नाही, खायला दे काहीतरी. कावेरी म्हणते की अहो नको आम्ही निघालोत. Akshay काय करतात, थोड्या वेळ बसा आणि हे सर्व किती छान आहे. Akshay मुद्दाम हे आनंद आणि जान्हवीच्या नाटकामध्ये सामील होऊन बोलत असतो कारण त्याला सुद्धा ते खूप आवडलेले असते. खरंच किती छान दुपटी, किती छान छान गोष्टी आहे या. तसतसा Parvati आजीला राग येत असतो. तेव्हा कावेरी म्हणते की हो रमाच्या लहानपणीचे हे दुपटे आहे, परंतु आता हे सर्व आम्ही घेऊन चाललो. मंगला मावशी म्हणते की कावेरीने खरंच हे सर्व प्रेमाने आणले होते. तेव्हा Akshay म्हणतो की परत का घेऊन जाता मग? मला हे सर्व सांगितले का परत घेऊन जाण्यासाठी? तर सर्वजण आई आजीकडे बघू लागतात. तेव्हा Akshay रमाला रागाने मुद्दा म्हणतो की तूच त्यांना परत घेऊन जाण्यासाठी सांगितले, आईने इतक्या प्रेमाने अर्थासाठी आणले. तेव्हा Akshay मुद्दाम रमाकडे बघत तिला डोळ्यांचा इशारा करतो. तेव्हा रमाला सुद्धा हसू येते आणि सर्व काही समजते. तेव्हा rama Akshay जवळ येते आणि सॉरी म्हणते, माझेच चुकले, मी आईला हे सर्व परत घेऊन जाण्यासाठी सांगितले. तेव्हा Akshay पुन्हा म्हणतो की तुमच्या ह्या छान छान गोष्टी आमच्यापर्यंत जर तुम्ही नाही पोहोचवल्या तर आम्हाला कसे कळणार की ह्या वापरायच्या असतात म्हणून. आणि काय दादा बरोबर आहे ना? तर आनंद म्हणतो की हो अगदी बरोबर, त्याशिवाय आम्हाला या गोष्टींचे महत्त्व कसे पटणार, हो की नाही आजी? आजी म्हणते की आनंद हो का?
तुमच्या पिढीतील मुलं हे आमच्या पिढीतील सर्व गोष्टी शिकत असतात का? आनंद म्हणतो की तसे नाही, पण तुमच्या पिढीतील ज्या गोष्टी आम्हाला नाही पटत त्या गोष्टी आम्ही सोडून देतो, तसे नवीन पिढीतील नवीन गोष्टी सुद्धा अंमलात आणायला नको का? तर Akshay म्हणतो की एक्झॅक्टली, अशा दोन पिढ्या जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशी गंमत घडते. Akshay रमाला म्हणतो की तू हे सर्व आईला परत घेऊन जायला सांगते का? आजी म्हणते की Akshay, ह्या अशा गोष्टी कुठल्याही मॉलमध्ये मिळतात, त्यासाठी जुन्या वगैरे गोष्टी आणायची गरज नाही. Akshay म्हणतो की ठीक आहे, परंतु ह्या सर्व गोष्टीमधील प्रेम, माया, ऊब आमच्यापर्यंत कशी पोहोचणार अर्थापर्यंत, हो की नाही? म्हणून या गोष्टी राहून द्या. आणि कावेरीला म्हणतो की तुम्ही या गोष्टी परत घेऊन जाऊ नका, खरंच किती छान वस्तू आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की आपण याचे मस्त असे रील बनवूयात, तुम्ही या सर्व गोष्टी अगदी हातामध्ये छान धरा आणि मी सर्व काही व्यवस्थित सर्व छान शूट करते. तुम्हाला माहिती आहे का मिलियनमध्ये व्ह्यूज येतात. तेव्हा Akshay म्हणतो की हो आजी, ह्या सर्व गोष्टी आपण जेव्हा अर्थासाठी वापरू ना तर तेव्हा खरंच छान वाटेल. तेव्हा आजी म्हणते की हो ठीक आहे, इतकं सुद्धा वाईट नाही हे सर्व, पण वापरायच्या आधी सॅनिटाईज करा आणि मग जे काही असेल ते घाला, बघा तुमचे तुम्ही ठरवा. आणि Parvati आजी आतमध्ये निघून जाते. तेव्हा आनंद हसून हळूच जान्हवीला म्हणतो की आजी बाटलीत उतरली बर का? तर जान्हवी सुद्धा आनंदला टच करते. तेव्हा कावेरी ही Akshay ला म्हणते की जावे बाप्पू, हे सर्व रमाने नाही. तर Akshay म्हणतो की आई मला सर्व माहिती आहे, आम्ही तिघांनी बाहेरून सर्व काही ऐकले आणि कधीतरी काही गोष्टी हँडल करण्याची पद्धत जरा वेगळी असते. तेव्हा सर्वांना अगदी गोड हसू येते आणि तेवढ्यात अर्था रडण्याचा आवाज येतो. तर rama म्हणते की अर्था उठली वाटतं आणि rama धावतच आतमध्ये जाते. तर सीमा म्हणते की अगं हळूच, आणि अर्थाची जबाबदारी घेतल्यापासून rama ही अशीच वागते, स्वतःकडे ती अजिबात लक्ष देत नाही. खरंच आमची rama खूप बदलली, हो की नाही Akshay? तर Akshay म्हणतो त्याचीच तर भीती वाटते. त्यानंतर संध्याकाळ होते आणि Akshay कामावरून घरी येतो. तर rama ही झोपी गेलेली असते. तर Akshay तिला rama rama म्हणून उठवतो. rama काही उठत नाही म्हणून Akshay तिला स्पर्श करून उठवतो. तर rama लगेच दचकून उठते. तुम्ही केव्हा आलात, अर्था उठली का? म्हणून rama घाईने जायला निघते. तर Akshay म्हणतो की अगं नाही उठली. रडण्याचा आवाज येतो का? नाही, ती उठली, ती झोपलेली आहे शांत, तू सुद्धा जाऊन झोप, थोडा वेळ पड. तेव्हा rama म्हणते की नाही नको, अर्था उठते ना मध्ये मध्ये, मी तिच्यासोबत असायला हवी. Akshay म्हणतो की अगं ती आता झोपली, मग तू सुद्धा थोडा वेळ झोप, किती हेळसांड करून घेते ती, तुझी झोप होत नाही. rama म्हणते की अहो असून द्या, आणि तुम्हाला माहिती आहे की अर्था खूप हुशार होण्यासाठी लागली. मी बाथरूम मध्ये जायला निघले की लगेच रडायला लागते, तिला लगेच कळते की आता ही आपल्यापासून उठून कुठेतरी लांब चालली, लगेच रडते. आपल्या मोबाईलमध्ये नसते का लोकेशन वाले, तसं तिच्या डोक्यामध्ये बसवले की काय माहिती नाही, सगळे कळते तिला. Akshay म्हणतो की rama काय चाललंय? तर rama म्हणते की सॉरी सॉरी, जरा मी कॉफी आणण्याचे विसरले, बोलतच बसले म्हणून rama कॉफी आणण्यासाठी जायला निघते. तर Akshay म्हणतो rama काय चालले तुझे हे सर्व मला नाही बघवत. rama म्हणते की काय झाले? Akshay म्हणतो की तू खूप गुंतत चालली, आपली मुलगी नाही ती. सर्व ऐकून खूप वाईट वाटते आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही अर्थाला घेऊन तिला शांत करून खेळवत असते आणि इकडे सर्वजण चहा नाश्त्यासाठी खोळंबलेले असतात.
शशिकांत म्हणतो की किती वाजले, चहा नाश्ता कुठे? rama बाळाला सांभाळते म्हणून घरातील लोकांनी काही उपाशी मारायचे का? मला तर सर्व ही यांची नाटकं वाटतात. बाळाच्या नावाखाली झोपा काढत राहायच्या. तर इकडे rama ही बाळाला झोपून आपल्या रूममध्ये झोपलेली असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.